हे बघा, ह्या garden मध्ये आज रविवार आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे. ते पार्किंग आहे, हे बाहेरचा भाग आहे सगळा. इथे तिकीट काढून आपल्याला आतमध्ये जायचंय. मोठ्यांसाठी 20 आहे आणि लहान मुलांना 10 आहे. त्याची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि फोटो पण लावणार आहे. पण इथे गर्दी बघा, रांग केवढी मोठी आहे, म्हणजे खूप स्लो काम चाललेलं आहे खूप. हे बघा, माहित नाही त्यांनी मध्ये मध्ये नंबर घेतले का काय, त्याच्यामुळे खूप स्लो जात होतं, पण आता व्यवस्थित बराबर होतंय. हे बघा, मुलांना खेळायला इथे अजून आपण garden मध्ये आतमध्ये गेलो नाहीये. बाहेर हे असे स्टॉल आहेत आणि इथे सगळी खाऊ गल्ली आहे. नमस्कार सर्वांना मंडळी, प्रथम पिंपरी चिंचवड मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही मेंगलोर वरून आलो पिंपरी चिंचवड मध्ये. इतकं सुंदर शहर होतं ना ते, त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड मध्ये पण मी एका सुंदर ठिकाणी घेऊन आले तुम्हाला आता. आणि आता आपण बघायला सुरुवात करणार आहोत. पण सगळ्यामध्ये ना तुम्हाला मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की पिंपरी चिंचवड शहर हे मध्ये खूप garden आहेत आणि ती खूप छान छान आहेत, एक से बडकर एक आहेत. आणि असं मी जर म्हटलं ना की आपण गोव्याला जातो आणि गोव्याला कसं आपण फिरतो की ईस्ट वेस्ट साऊथ नॉर्थ असे चारही भागामध्ये, मला वाटतं पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा या पद्धतीने फिरलं ना तर काही चुकीचं नाहीये. आणि ह्या पद्धतीने मी पुढे व्लॉग बनवण्याची म्हणजे माझी फार इच्छा आहे की म्हणजे जे कोणी ह्या शहरामध्ये येतील त्यांना ईस्टमध्ये काय आहे, वेस्टमध्ये काय आहे, साऊथमध्ये काय आहे, असं व्यवस्थित ते बघता येईल. कारण प्रत्येक ठिकाणी छान छान गोष्टी आहेत. आणि दुसरं म्हणजे ह्याच्या अगोदर पण मी काही व्लॉग बघितले ना, तर ह्या garden, हे garden आहे, आता ते कोणतं garden आहे ते तुम्हाला मी थोडं सांगेनच लवकर, पण ह्या garden ची ओळख बऱ्याच जणांनी पुणे शहरात म्हणून सांगितलं, तर पुणे शहर नाही, हे पिंपरी चिंचवड शहरात आहे. कारण पुणे महानगरपालिका ही वेगळी महानगरपालिका आहे आणि पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही वेगळी महानगरपालिका आहे, त्याच्यामुळे हे पिंपरी चिंचवड शहरातलं आहे. त्याच्यामुळे चला दाखवते तुम्हाला सगळं garden तर खूप सुंदर आहे. चला, हे बघा, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जेवढी garden आहेत ना त्यामध्ये सकाळी आणि संध्याकाळी वॉकिंगला येणारे जे आहेत त्यांना इथे ओपन जिम आहे आणि त्याचं टायमिंग मात्र वेगळं आहे. ते तुम्ही फोटोमधून आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. ते मोफत सुद्धा आहे. त्यांच्या टायमिंगमध्ये जे जिम साठी येणार आहेत किंवा वॉकिंगसाठी येणार आहेत त्यांच्यासाठी. हे बघा, असं छान छान पण केलेलं आहे. मुलांना खूप म्हणजे खूपच आवडतं, मोठ्यांना सुद्धा आवडतं आणि मुलांसाठी सुद्धा तर छानच आहे. आणि आपण आलोय पिंपळे गुरव, पिंपरी चिंचवडमध्ये पिंपळे गुरव मध्ये जे राजमाता जिजाऊ garden किंवा त्याला dinosaur garden सुद्धा म्हणतात. त्याच्यामुळे हे बघा, हे सगळे dinosaur आहेत ते आपण आता बघणार आहोत आणि त्याची माहिती पण तिथे दिलेली आहे. आणि 6 नंतर लाइटिंग सुरू होतं. हे बघा, हे असं सुंदर ब्रिज पावसातून सुद्धा खूपच सुंदर दिसत असेल. हे बघा, इथे लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, झोका सगळं आहे आणि तिथे स्पष्ट लिहिलेलं आहे 12 वर्षावरील व्यक्तींनी खेळण्यावर बसू नये. पण मोठ्यांसाठी पण करायला पाहिजे ना, किती छान वाटतं आमचं लहानपण. बापरे, केवढा मोठा dinosaur आहे. आणि ते मधून ना त्याच्या पोटातून जायचे, आतमध्ये जात आहेत मुलं, मोठी पण जात आहेत. इथे काय वयोमर्यादा आहे का नाही. आणि वरती आहे ते. आणि इथे ना प्रत्येक dinosaur ची माहिती लिहिलेली आहे. ब्रोंटोसॉरस बघा, लहान मुलांना खूप चौकस असतात आणि त्यांना खूप माहिती हवी असते वाचायला. दोन्ही मध्ये लिहिलेली आहे, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये व्यवस्थित सगळी माहिती लिहिली आहे. हा बघा, केवढा मोठा आहे तो. आणि त्याच्या पोटात मध्ये तिथे खिडक्या पण आहेत, सगळे सेल्फी घेत आहेत. आणि त्याची शेपटीचा वापर घसरगुंडी सारखा केलाय, त्याच्यामुळे मुलंही खुश. मुलांना आधी dinosaur खूप आवडतात.
हे बघा, हे इथे इतकी छान मस्त कमान केली त्यांनी आणि त्याच्यावर पण छोटे छोटे dinosaur आहेत बघा. आणि इथे लोक म्हणजे जे ज्यांना सेल्फी काढायचे, सेल्फी पॉइंटच आहेत, म्हणजे उभे राहत आहेत आणि फोटो काढतायत. आणि आता आपण बघून आलो ना तो मोठा dinosaur, त्याचं तोंड दिसतंय सेंटर मध्ये. केवढे मोठे मोठे मुलं एकदम खुश. त्याचं नाव काय आहे ते बघूया आपण, इथे लिहिलेलं असेल. हे बघा, त्याचं नाव आहे, प्रत्येकाची माहिती स्पिनोसॉरस, प्रत्येकाची माहिती इथे लिहिलेली आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये. मुलांना खेळण्यासाठी बरंच आहे बऱ्याच ठिकाणी. आणि हा एक इथे dinosaur आहे, सगळं dinosaur चंच garden आहे हे. हा बघा, प्रत्येक वेगवेगळे dinosaur आहेत. आता ह्याची माहिती, आता हा आहे ट्रायसेराटॉप्स, त्याची पण माहिती इथे सगळी लिहिलेली आहे. 6 नंतर लाईट आणि कारंजे सुरू होतात. हे बघा, अजून थोडा काळोख पडला ना की सुंदर दिसेल सगळं. हा सगळ्यात मोठा दिसतोय हा, त्याचं पण आपण बघूया माहिती, नाव काय आहे. तेवढे मुलं एकदम खुश, मोठे पण खुश, पण मुलांची खुशी वेगळी. तरी मुलांना dinosaur चं चित्र काढायला म्हणा किंवा त्याची माहिती सगळं एकदम अट्रॅक्शन असतं. त्याची नख वगैरे पण कसं मस्त केलंय ते. हा सगळ्यात मोठा आहे. आणि आज केवढी गर्दी आहे बघा, खूप गर्दी आहे. 8 वाजेपर्यंत टायमिंग आहे garden चं. 6 वाजता लाईट चालू होतात.
garden पण खूप छान हे केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये सगळीच garden खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप आहेत आणि त्यांची देखभाल पण खूप छान होते. आता हे व्हाईट दिसतंय ना, हे लाईट आहे का त्या झाडावर? हे बघा, हे मधला भाग आहे असा कमान. फोटो सेशन साठी खूप छान आहे हे garden आणि इथे आता ना फोटो सेशन चालू आहे. हे बघा, इथे पण एक झाड आहे, त्याच्यावर पण लाईट आहे. बर्थडेच, त्याच्यानंतर बेबी शॉवर असे सगळं चालू आहे फोटो सेशन. हे बघा, हा इथे एक छोटा आहे. फुलं पण खूप सुंदर लावले. हे कॅक्टस आहे, त्याचं नाव आहे अँकिलोसॉरस, त्याची पण माहिती लिहिलेली आहे.
ते त्याचं पिल्लू आहे.
सगळे जण जे काही फोटो काढतायत ना तोंडात हात घालून.
ती मम्मी आणि ते त्याचं पिल्लू आहे.
हे बघा, हा मोठा dinosaur इथे आता आपण बघितला ना अँकिलोसॉरस, त्याचे छोट आणखीन एक तिच्या शेजारी आहे, त्याचं पिल्लू आहे का असं वाटतंय. आणि ते कसं बाळ बसलंय मस्तपैकी. dinosaur garden आहे, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची नावं दिलेली आहेत. आता ह्याचं नाव पण बघूया, अमरगासॉरस नाव आहे त्याचं.
म्हणतात तर का
हा जो आहे ना छोटा आहे इथे जे आहेत त्याच्यामध्ये, पण मी आतापर्यंत जे बघितलं ना बऱ्याच जणांना हा आवडलाय, कारण त्याच्या ना नक्षी आहे त्याच्यावर, खूप छान आहे. अशी वेळ साधूनच या की संध्याकाळी 6 वाजता लाइटिंग सुरू होते, त्याच्यामुळे 4:30-5 वाजता आलं की सगळं कसं व्यवस्थित बघता येतं. आणि इथे त्याचं नाव आहे सिंटाओसॉरस. हे बघा,
चायना,
हा चायनाचा आहे का?
हो, चायनामध्ये मिळायचा.
चायनामध्ये असं
आणि इथे त्यांचे एज पण लिहिलंय बघ, हे एज आहे.
सापडला.
तर हा इथे या काळात होता,
हा, म्हणजे त्यांनी
क्रिटेशियस एज मध्ये होता हा.
वर्ष त्यांनी सगळी खूप छान व्यवस्थित माहिती दिली व कोणत्या वर्षापूर्वी, लाखो वर्षापूर्वी आणि कोणत्या भागामध्ये, चीनमध्ये आहे, चीनमधला आहे हा सिंटाओसॉरस. सिंटाओसॉरस, पण त्याची जी नक्षी आहे ना, हे बघा, खूप छान वाटतो तो. आहे छोटा.
हा बघा, सगळेच मोठे मोठे, dinosaur मोठेच असतात म्हणा, पण हा एक छोटा होता, त्याचं पण नाव बघूया आपण. या छोट्या दादाने छोटे छोटे dinosaur आणलेत बरोबर खेळायला.
हा.
हा, इथे तर मोठे मोठे आहेत ना.
हा.
आणि मग
माझ्या पप्पाने आणले ते, पण माझ्याकडे छोटी पिल्ली आहे.
हा, तुझ्या पप्पांनी आणले का?
हा.
आणि मग त्या मोठ्या dinosaur ने हे आपले पिल्लू आहे म्हणून घेतलं तर
काय नाही होणार ते स्टॅच्यू.
नाही घेणार? तुला खात्री आहे? कारण त्यांना पण आवडतील ना, हे त्यांची पिल्लू आहे.
नाही.
तू कसं आईचा बाळ आहे? हा,
मी तर त्याला मारून टाकेल.
तू मारून टाकणार. <laughs> तो केवढा मोठा आहे बघ, केवढा मोठा आहे. तुला dinosaur आवडतो?
हा.
मग त्या dinosaur मध्ये बसला की नाही तू? आतमध्ये गेला की नाही? तो एक dinosaur नाही का त्याच्या आतमध्ये जाता येतं? नेलं होता का त्याला तिथे? हा, त्याच्या आतमध्ये गेला होता का पोटात? हं? काय रे, गेला होता?
त्याचा
मग कसं वाटलं? छान वाटलं?
हा, नाही, मी त्याचा पोटा मारून टाकलं.
<laughs> फोटो मारून टाकेन. अरे केवढा मोठा आहे तो, त्याला हात लावून बघितला का? हं? काय बघतोस का?
बघतो तो.
बघतोय हात लावून. <laughs> मजेशीर, त्याने dinosaur खेळायलाच आणलेत. बाप रे. चल. हा,
बघितलं नाही.
काय बोलला, काय बोलला?
हात लावून बघितलास ना तू?
हा.
मग काय म्हणाला dinosaur?
काय नाही म्हणणार, स्टॅच्यू आहे.
स्टॅच्यू आहे?
हा.
काय बोलतो, तो चालत नाही?
नाही.
हा, त्याला सांगून आलायस ना की मी तुझी बाळ घेऊन आलोय, मला खेळायला पाहिजेत ते, असं सांगितलंस का त्याला?
त्याची
मग हो म्हणाला का तो? तुझं नाव काही सांग ना.
माझं नाव कबीर आहे.
कबीरी,
कबीर, पूर्ण नाव सांग.
तुझं नाव सांग.
कबीर किरण मोरे.
किरण मोरे.
हा.
कबीर किरण मोरे.
हा.
तू इथेच राहतो का? कुठे राहतो?
मी तिथून आले, माझ्या बिल्डिंगतून.
कुठून? हा, आणि तू शाळेत जातो?
हा.
कितवीला आहेस तू?
मम्मी, मी किती वेळा आहे?
आई शपथ. हा, नर्सरीला आहे का तू?
नर्सरी.
बरं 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 बरं.
हा.
आता सांग तू मित्रांना पण हा, मी dinosaur बघून आलो मोठे मोठे म्हणून, है ना?
Thank you.
हा?
Thank you.
याचं नाव हे बघा, डिप्लोडोकस. आणि त्याची लांबी किती आहे, वजन किती आहे, तो कोणत्या किती वर्षापूर्वी मिळालाय, कुठे मिळालाय, सगळी माहिती आहे त्याच्यात. हा बघा, इथे हा मोर आहे.
नाही अरे, तसं नाही, एवढं सगळं.
आला.
नाईस.
मस्त कलर इतके, ते लाइटिंगमुळे पण आणि मुलांना अट्रॅक्शन आहे छान. मुलं एकदम खुश, कसे मजेत होते सगळे. मलाच सांगितलं त्याने, स्टॅच्यू आहे तो. मुलं प्रत्येक ठिकाणी मज्जा करतायत. सुंदर लाइटिंग आहे, त्याच्यामुळे ती पण एक मजा आहे त्यांची. आणि हे आता बऱ्यापैकी 7:30 वाजत आले तरी ते त्यांच्यावर पण व्यवस्थित लाईट सोडले, त्याच्यामुळे प्रत्येक dinosaur असे व्यवस्थित दिसत आहेत. इकडे कारंजे आहेत. तो सेल्फी पॉइंट पण छान दिसतोय तिकडे.
तू मैं और हमारे ये सारे
हे बघा, हे बसण्याची व्यवस्था आहे ना, बेंचेस ते, त्याच्यामध्ये पण लाईट आहेत, त्याच्यामुळे ते असं मस्त दिसतंय. <laughs>
कुंड्यांना पण लाईट आहे. ती बघ, ती कुंड्यांना पण लाईट.
कुंड्यांना पण लाईट मध्ये हे केलंय बघा. हे ना ह्याच्यामध्ये कुंड्या आहेत, या ह्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत आणि त्याच्यामध्ये पण लाईट आहे. छान दिसतंय पण ते काळोखात. हे बघा, त्यामध्ये झाड आहे आणि लाईट आहे. आणि तिथे पण मस्त फोटोसाठी त्या कमान केल्यात, खूप छान वाटतं ते समोरून असं जाताना फोटो सेशनसाठी खूप छानच आहे ते garden. बरेच फोटो सेशन चालू होते मगाशी.
पिंपरी चिंचवडमध्ये पिंपळे गुरव येथे राजमाता जिजाऊ garden किंवा dinosaur garden म्हणून टाकलं तरी तुम्हाला ह्याचं लोकेशन पण सापडेल. मी पण देणारच आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि माहिती बऱ्यापैकी डिस्क्रिप्शनमध्ये पण देणार आहे तुम्हाला. खूप छान garden आहे. 6 वाजता लाइटिंग सुरू होते, 8 वाजेपर्यंत टायमिंग आहे. 12 ते 8 मला वाटतं टायमिंग आहे याचं. तिकीट बाहेर काढून आतमध्ये यावं लागतं. तुम्हाला कसं वाटलं garden नक्की सांगा आणि नक्की भेट द्या. खूप छान आहे garden. आमचे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या garden ला नक्की भेट द्या. खूप छान आहे garden हे.